नमस्कार मित्रांनो, मी तुमचा स्किल कोच Jayantrao Patkar. आजचा विषय नोकरीत नोकरी करताना येणाऱ्या व्हिजन विषयी आहे. तुम्ही सगळेच जण नोकरी करताय आणि बऱ्याच वेळा तुमच्या लक्षात येतं की सकाळी उठायचंय, संध्याकाळी जायचंय, या दगदगीतच तुम्ही तुमचं भविष्य, तुमचं फ्युचर याचा विचार करणं विसरून जाता. काय करायचंय तुम्हाला हे तुम्हाला खऱ्या अर्थाने समजतच नाही. आणि ही समस्या तुमच्या बाबतीत आहे की नाही तर निश्चित मला खात्री आहे की तुमचं उत्तर आहे. का असं होतंय? कारण आपला जो शैक्षणिक भाग आहे, आपलं जे शिक्षण आहे दहावी बारावी ग्रॅज्युएशन पर्यंत, यामध्ये व्यवसायाशी संबंधित शिक्षण खूप कमी आहे. आपण जेव्हा नोकरीला जातो तो खऱ्या अर्थाने तो व्यवसाय चालवण्यासाठी आपण गेलेलो आहोत तिथे. हा जो व्यवसाय आहे हा यशस्वी करणं हे त्या उद्योजकाची इच्छा असते. त्याचं जे काही प्रोडक्ट आहे, त्याची जी काही सर्व्हिस आहे ती अनेक लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्यातनं जास्तीत जास्त फायदा व्हावा असा उद्देश घेऊन व्यावसायिक काम करत असतो. पण तुम्ही त्या नोकरीचा एक भाग असता, त्या व्यावसायिकाला जी मदतनीस लागतात त्या मदतनीसाचा तुम्ही एक भाग असता. पण अनेक वेळा नोकरीच्या कालावधीत अंतर्गत काल कलांमुळे आपण त्या व्यवसायात आपल्याला जे काम करायचंय ते करत नसतो आणि त्या व्यतिरिक्त आपला बराचसा वेळ हा स्ट्रेस आणि अँझायटी यामध्ये अडकून पडलेला असतो. असं होण्याचं कारण असतं की आपल्याला आपलं भविष्य दिसत नसतं. हे भविष्य कसं बघायचं तर सगळ्यात सोपा उपाय आहे की तुम्ही स्वतःला उद्याचं नेतृत्व करणारे म्हणजे लीडर व्हायचंय या दृष्टीने विचार करायला सुरुवात करा. तुम्ही स्वतःला लीडर बनवण्याच्या दृष्टीने काय करायचंय याचा विचार करणं सुरू करा. ज्या वेळेला तुम्ही स्वतःला लीडर बनवण्याचा विचार कराल तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की लीडर बनवण्यासाठी लीडरशिपच्या काही क्वालिटीज असतात, त्या तुमच्यामध्ये आहेत की नाही आहेत याचा तुम्हाला प्रश्न येईल आणि त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला तुमचीच सापडणं सुरू होईल. तुमच्यामध्ये ज्या उणीवा असतील या तुम्ही दूर करण्याचा प्रयत्न तेव्हाच कराल ज्या वेळेला तुम्हाला स्वतःला लीडर बनण्याची इच्छा होईल. थोडक्यात, तुम्ही ठाण्याला उभे आहात आणि तुम्हाला दादरला जायचंय तर डेस्टिनेशन माहीत असल्याशिवाय तुम्ही दादरचं तिकीट काढू शकणार नाहीत. तसंच नोकरीमध्ये जास्त पगार मिळावा यासाठी तुम्हाला कोणत्या डेस्टिनेशन पर्यंत जायचंय, कोणत्या करिअरच्या सुरुवातीपासून त्या करिअरचा शेवट कुठे असणार आहे याची संभाव्य माहिती तुम्हाला स्वतःला तुमच्या जीवनात मिळवावी लागेल.
कशी मिळणार? अनेक वेळा आपल्या कलिग्स, आपले सिनियर यांचा अभ्यास करायला सुरुवात करा. आपले जे वरिष्ठ असतात त्यांना आपण नावं ठेवतो, ते चुकीचं वागतायत म्हणून बोलतो, त्यांचं काम बरोबर नाही म्हणून बोलतो. पण लक्षात घ्या, त्यांच्या निगेटिव्ह क्वालिटीजकडे जसं आपण लक्ष ठेवून आहोत तसंच त्यांच्यामध्ये काही चांगले पण गुण असतील, सकारात्मक गुण असतील, त्याचाही अभ्यास करणं सुरू करा. ज्या निगेटिव्ह क्वालिटी आहे याच्यावर बरीच चर्चा आपण बऱ्याच वेळा करतो. जसं प्रसार माध्यमावर एखादी चांगली बातमी आली तर आपण जास्त बघत नाही, परंतु त्याच बदली एखादी वाईट बातमी आली, अपघाताची आली, इतर कुठले खून दरोडे आले तर मात्र आपण जास्त उत्सुकतेने ती गोष्ट बघतो. याला कारण आपला मेंदू निगेटिव्ह गोष्टींना लवकर सहजपणे नोटीस करतो. सकारात्मक बाबतीच्या बाबतीत आपल्याला असं होतं की याचा उपयोग मला काय आहे, किंवा मी तर आहेच ना पॉझिटिव्ह, मग मी कशाला याचा विचार करू. पण लक्षात घ्या, वारंवार जेव्हा तुम्ही एखादी निगेटिव्ह गोष्ट मीडियाच्या माध्यमातून व वेगवेगळ्या बातम्यांच्या माध्यमातून आपल्या मेंदूला पुरवता तेव्हा तुमच्यातले सकारात्मकता कमी होत असते आणि नकारात्मकता वाढत असते. नकारात्मकता वाढली की भीती वाटणं हा प्रकार येतो, संशय घेणं हा प्रकार येतो, वेगवेगळे विचार येतात जे आपल्याला करिअरला पुढे नेण्यापासून रोखतात, हिंमत करायपासून रोखतात. आपल्याला कदाचित साध्या साध्या गोष्टींमध्ये पण डेअरिंग करायची वाटत नाही, मग आपण त्याच्यावर सोल्युशन काढतो, पळवाट काढतो आणि टाळण्याचा प्रयत्न करतो. असं जर तुमच्या बाबतीत होतंय तर सर्वात पहिला सोपा नियम बनवा. तुम्ही आता ज्या नोकरीत जे काम करताय, ज्या पदावर काम करताय त्या पदाची माहिती घ्या. त्या पदासाठी काय काम करायला पाहिजे याचं आकलन करा, याची संपूर्ण माहिती घ्या. आजच्या युगात तुमच्याकडे चॅट जीपीटी सारखा एक बेस्ट ऑप्शन आहे की ज्यावर जाऊन तुम्ही सध्या काम करत असलेल्या पदाचं नाव लिहा आणि त्या पदासाठी मला काय काम करायला पाहिजे, काय शिकायला हवं याची माहिती चॅट जीपीटीला विचारा. त्यातून तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळतील. ही उत्तरं घेऊन स्वतःमध्ये सकारात्मक बदल करण्याला सुरुवात करा. या सुरुवातीसाठी सर्वात पहिला एक नियम बनवा. एक साधा सिंपल फॉर्म्युला वापरा. एक सफेद कागद घ्या, त्या कागदावर तुम्हाला पुढची जी नोकरीतली पद हवंय त्या पदाचं नाव लिहा. म्हणजे आता तुम्ही जर काउंटरला बसला असाल आणि तुम्हाला रिसेप्शनिस्ट असाल आणि तुम्हाला उद्या जाऊन त्या कंपनीमध्ये मॅनेजर व्हायचं असेल तर लिहा की मी या या कंपनीमध्ये मॅनेजर या पदावर काम करणार आहे, असं लिहा. सुरुवात तांत्रिक मुद्दे न बघता लिहायला सुरुवात करा. तो जो कागद आहे तो चांगल्या डार्क पेनने लिहा आणि त्याच्यावर तुमचा एखादा चांगला फोटो असेल तर तो त्याच्यावर चिकटवा, किंवा एखाद्या डी टी पी कॉम्प्युटरवाल्याकडे जा, तुमचा एक फोटो द्या, साईडला लिहून घ्या की मी या या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत आहे आणि ते काम करत आहे म्हणजे तुमच्या वर्तमान काळात तुमच्या प्रेझेंट टेन्समध्ये लिहा की तुम्ही आता नाही करत आहात, पण तुम्ही लिहा की मी हे करत आहे. आणि तो कागद तुमच्या घरातल्या तुम्हाला वारंवार दिसणाऱ्या एखाद्या जागेवर चिकटवून ठेवा. तो तुमच्या घरातल्या प्रत्येकाला वाचायला मिळू दे, जेणेकरून ते तुम्हाला प्रश्न विचारतील की तू मॅनेजर झालास का? आणि हे वारंवार मॅनेजर झालास का हे टो टोचणं जे आहे, तुम्हाला जे कोणीतरी विचारत राहील, यामुळे तुमची चूक कुठे होत असेल ती तुम्हाला दुरुस्त करण्याची संधी मिळेल. हे जे फॉर्म्युले मी तुम्हाला सांगतोय हे प्रॅक्टिकली मी स्वतः अनुभवलेले आहेत आणि त्याचा अनुभव घेतल्यानंतर त्यातल्या मागचं कारण काय ह्याचा पण मी अनालिसिस केला. तेव्हा माझ्या लक्षात आलं की जेव्हा तुम्ही घरात लावता तेव्हा घरातल्यांपासून तुम्हाला प्रमोशन मिळणं सुरू होतं. ते इनडायरेक्टली तुम्हाला डिमोशन वाटतं, कारण घरातले प्रत्येक व्यक्ती तुम्हाला विचारतो मॅनेजर झालास का, तर तुम्ही नाही म्हणालात तरी तुम्हाला मनात येतं की नाही मला तर व्हायचं आहे, आणि त्या दृष्टीने तुम्हाला कोणीतरी अलर्ट करतं. कारण असं असतं की बऱ्याच वेळा आपण काम करत असताना हे विसरून जातो की आपल्याला फ्युचरमध्ये प्रमोशन हवंय. प्रमोशन एक वर्षाने होणार आहे, प्रमोशन दोन वर्षाने या वाट बघत बसतो. तसं नाही करायचं. प्रमोशन कधी होणार आहे? जेव्हा तुमच्यामध्ये प्रमोशन घेण्याची क्वालिटी जनरेट होणार आहे. आणि ही क्वालिटी जनरेट कधी होणार आहे? जेव्हा तुम्ही त्या एमकडे वळाल, त्या एमकडे पाहाल आणि त्या एमनुसार स्वतःमध्ये जे बदल आवश्यक आहेत ते करणं सुरू कराल. ही एक सोपी प्रोसेस आहे, ही एक सहज प्रोसेस आहे, हा एक सिंपल फॉर्म्युला आहे. यासाठी खूप काही खर्च नाही आहे, यासाठी कुठलंही नुकसान होणार नाही आहे. फक्त तुम्ही हे बनवा. तुमच्या मोबाईल स्क्रीनवर पण ते जे डिझाईन बनवलं असेल ते तुमच्या वॉलपेपरला सेट करा. येणाऱ्या जाणाऱ्या मित्रांना दिसेल असं लावा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक जण विचारेल, अरे मॅनेजर झालास का? तुमचं उत्तर असेल एक दिवस हो आज झालो. आणि तो दिवस तुम्ही एक वर्षानंतर ठरवला असेल तर मी चॅलेंज घेऊन सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, आज जर तुम्ही ते घरी जाऊन प्रयोग केला आणि तीन महिन्यांनी तुम्ही बघाल, तुम्ही कुठेतरी, भले तुमच्या कंपनीत तुम्ही ट्राय नसाल करणार, पण तुमचं नक्की दुसऱ्या कंपनीत ऑफर येईल आणि तुम्हाला मॅनेजर स्किलसाठी निवडलं जाईल. हे शक्यता अशासाठी वाढतात की तुमच्यामध्ये तो जो गुण आहे, जो तुमच्या आत आहे पण तुम्ही तो वापरत नव्हता, तो बाहेर येतो. तुम्ही ती क्वालिटी प्रेझेंट करायला सुरुवात करतात जी एका मॅनेजरसाठी आवश्यक असते, एका सिनियर पोस्टसाठी आवश्यक असते. आणि त्यामधून तुमच्यामध्ये जे बदल झाले ते मॅनेजमेंट हेरतं, शेजारपाजारची इंडस्ट्री हेरते, तुमचे मित्रपरिवार हेरतो आणि तुम्हाला तो एखादा ऑफर क्रिएट करून देतो की इथे वेकन्सी आहे, यासाठी तुझी पर्सनॅलिटी सूट आहे आणि म्हणून तुला ही संधी मिळू शकते, ट्राय कर.
सो मित्रांनो, ट्राय करणं हे तुमच्या हातात आहे. आळस करू नका. मोबाईलचं युग आहे, हे इतकं फास्ट आहे की ज्यामध्ये स्पर्धा वाढणार आहे. अशा स्पर्धेमध्ये तुम्हाला जर टिकायचं असेल तर तुमच्यामध्ये बेस्ट क्वालिटी असायलाच हवी आणि ती क्वालिटी तुम्ही स्वतः बनवणार आहात. तुमच्या डिग्र्या तुम्हाला त्याचा काही फायदा होणार नाही जर तुमच्याकडे ती क्वालिटी नसेल तर. म्हणून लक्षात घ्या, सेल्फ डेव्हलपमेंट, स्वतःचं स्किल डेव्हलप करणं, स्वतःमध्ये क्वालिटी डेव्हलप करणं, यासाठी माझे हे जे व्हिडिओज आहेत हे पाहत जा. तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि नक्की मला कळवा पुढच्या वेळेला तुम्हाला माझ्याकडून अजून काय अपेक्षा आहेत. त्या अपेक्षा जर तुमच्या मी पूर्ण करू शकलो तर मला आनंदच आहे. अनेक लोकांनी माझे सल्ले घेतले, यशस्वी झालेत. तुम्हाला पण असा सल्ला हवा असेल तर तो तुम्ही कधीही घेऊ शकता. बाकायदा जे प्रश्न आहेत ते लिहून मला तुमच्या मेसेज बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. मी शक्य होईल तेव्हा पुढच्या व्हिडिओमध्ये ते प्रश्न घेईन आणि तुम्हाला त्याची उत्तरं मिळतील. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.